शाहीर मधुकर नेराळे यांचं सोमवारी निधन झालं. त्यांच्या निधनाने कलाविश्वाचं खूप मोठं नुकसान झालंय. कोण होते मधुकर नेराळे आणि काय होतं त्यांचं कलाक्षेत्रातील योगदान, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. Maharashtra ला लोककलेचा खूप मोठा इतिहास लाभलाय. लोककला इथल्या माती मातीत रुजली. काळाच्या ओघात या लोककला लोप पावत असल्या तरीही काही लोककलाकार आणि कलाप्रेमी या कलांना जिवंत ठेवण्यासाठी आयुष्यभर झटत राहतात. अशाच कलाकारांपैकी एक नाव म्हणजे शाहीर मधुकर नेराळे. मधुकर नेराळे यांनी आपलं आयुष्य लोककला आणि विशेषतः तमाशा या कलेला जिवंत ठेवण्यासाठी आणि लोककलावंतांना हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी खर्ची घातलं. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये झाला. त्यांचं मूळ घराणं होतं ओतूरचं, पण त्यांचे आजोबा कर्जतमधील नेरळ येथे दीर्घकाळ वास्तव्याला होते, म्हणून त्यांना नेराळे म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि पुढे तेच त्यांचं आडनाव झालं. मधुकर नेराळे यांच्या आई-वडिलांनी 1945 साली मुंबईत येऊन लालबाग येथे भाजी विक्रीचा व्यवसाय सुरू केला. जुन्नर हा भाग तमाशाची पंढरी म्हणून ओळखला जातो. त्यामुळे मधुकर नेराळे यांचे वडील पांडुरंग नेराळे यांना तमाशाची आवड होतीच. मधुकर नेराळे यांच्या वडिलांनी लालबाग मार्केटमध्ये मुख्य रस्त्याच्या भागाच्या बाजूला झाडाझुडपांची जागा भाड्याने घेऊन तिथे तमाशाचे खेळ सुरू केले आणि त्या जागेतूनच उभं राहिलं मुंबईतील लोककलावंतांसाठी हक्काचं म्हणून ओळखलं जाणारं प्रसिद्ध न्यू हनुमान थिएटर. लालबागसारख्या मोठ्या प्रमाणात गिरणी कामगार राहत असलेल्या ठिकाणी न्यू हनुमान थिएटरला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला. अनेक लोककलावंतांना या हनुमान थिएटरने हक्काचं व्यासपीठ मिळवून दिलं. संगीत बारीच्या तमाशा कलावंतांसाठी, ढोलकी फडाच्या तमाशा कलावंतांसाठी आणि सगळ्याच लोककलावंतांसाठी ते आधार केंद्र बनलं. मधुकर नेराळे यांच्या वडिलांमध्ये असलेली लोककलेची आवड त्यांच्यामध्येही निर्माण झाली होती. शालेय शिक्षण सुरू असतानाच त्यांच्या वडिलांनी त्यांना शास्त्रीय गायनाची शिकवणी सुरू केली. 1958 साली मधुकर नेराळे यांच्या वडिलांचं निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर मधुकर नेराळे यांचं शिक्षण थांबलं, पण ते नाउमेद झाले नाहीत. त्यांच्या वडिलांनी सुरू केलेलं न्यू हनुमान थिएटर त्यांनी सुरूच ठेवलं आणि उलट ते त्यांनी अधिक जोमाने चालवलं. माधव नगरकर, विठाबाई नारायणगावकर, तुकाराम खेडकर, दत्ता महाडिक, चंद्रकांत ढवळीपूरकर, काळूबाळू, दादू इंदुरकर अशा अनेक लोककलावंतांनी न्यू हनुमान थिएटरमध्ये आपली कला सादर केली होती. त्या काळी गाजलेल्या अनेक लावणी सम्राज्ञींची पावलं त्या थिएटरमध्ये थिरकली होती. न्यू हनुमान थिएटरचं काम सांभाळण्यासोबतच मधुकर नेराळे यांनी स्वतःला लोककलावंतांसाठी काम करणाऱ्या संघटनात्मक कार्यामध्ये झोकून दिलं. तमाशा कला कलावंत विकास मंदिर, अखिल भारतीय मराठी शाहिरी परिषद, संगीतबारी थिएटर मालक संघटना, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, पवळा प्रतिष्ठान, शाहीर अमरशेख पुरस्कार समिती अशा वेगवेगळ्या संघटनांमध्ये त्यांनी कार्यभार सांभाळला होता. मराठी रंगभूमीवरचं हरिभाऊ वडगावकर लिखित गाढवाचं लगीन हे गाजलेलं लोकनाट्य मधुकर नेराळे यांनीच त्यांच्या जसराज थिएटर या स्वतःच्या नाट्यसंस्थेमार्फत 1969 साली रंगभूमीवर आणलं. या वगनाट्याचे शेकडो प्रयोग झाले.
गाढवाचं लगीनसारखंच आतून कीर्तन वरून तमाशा, राजकारण गेलं चुलीत, उदे ग अंबे उदे, एक नार चार बेजार, पुनवेची रात्र काजळी अशी गाजलेली लोकनाट्य त्यांनी रंगभूमीवर आणली. Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनामार्फत सातारा, सांगली, लातूर, नाशिक, जुन्नर येथे तमाशा शिबिरांचं संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलं. रंगभूमी परिनिरीक्षण मंडळावर सदस्य म्हणून ते कार्यरत होते. यमुनाबाई वाईकर, सत्यभामाबाई पंढरपूरकर, पांडुरंग घोटकर, मधु कांबीकर, राजश्री नगरकर, छाया खुटेगावकर, लक्ष्मीबाई कोल्हापूरकर अशा अनेक कलावंतांना राज्य तसेच राष्ट्रीय स्तरावर कार्यक्रम सादर करण्याची संधी मधुकर नेराळे यांनीच मिळवून दिली. आपल्या आयुष्याची अनेक वर्षे त्यांनी रंगभूमीची सेवा करण्यासाठीच घालवली. Maharashtra शासनाचा तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर पुरस्कार, सांगलीचा कर्मयोगी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलं होतं. अशा या कलेसाठी आणि कलावंतांसाठी झटणाऱ्या कलाकाराचं सोमवार 25 नोव्हेंबर रोजी निधन झालं. दैनिक मुंबई तरुण भारततर्फे मधुकर नेराळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.